मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व राजकीय कौशल्य प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. खरं तर आज आपण सर्वजण येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीची तयारी करत आहात. जसं की जिल्हा परिषद आहे, महानगरपालिका आहे, अनेक गावच्या ग्रामपंचायत लागत आहेत. आणि या निवडणुकीची तयारी करत असताना बऱ्याच वेळा डोळ्यासमोर प्रश्न निर्माण होतो की आपण निवडणुकीचं नियोजन कसं करायला पाहिजे. कमी वेळ ज्या वेळेस मिळाला जातो त्यावेळेस कमी वेळामध्ये आपल्याला सर्व मतदारांपर्यंत कसं पोहोचता येईल आणि जो आपण प्रचार करणार आहोत किंवा जे काम करणार आहोत त्याचा रिझल्ट आपल्याला 100% कशा प्रकारे मिळेल, अशी प्रत्येकाच्या मनामध्ये भावना असते आणि त्याचा विचारही प्रत्येक व्यक्ती करतो. आणि प्रत्यक्षात मात्र तशा पद्धतीचं काम होत नाही. आणि म्हणून राजकारणामध्ये जशा प्रकारे आपण प्रत्येकजण बोलताना शब्द वापरतो की साम, दंड, भेद, भाव या सगळ्या गोष्टीला महत्त्व आहे, तसंच राजकारणामध्ये इतर गोष्टीला सुद्धा फार महत्त्व आहे. जसं की तुमचं नियोजन, तुमचे कार्यकर्ते, तुमचं संघटन कौशल्य, राजकारणामधला तुमचा गॉडफादर, तुम्हीच त्या भागाचे योग्य योग्य उमेदवार कसे, तुमचं नेतृत्व, तुमचं कर्तृत्व, तुमचं वक्तृत्व, त्याचबरोबर ती या सर्व गोष्टींच्या माध्यमातून तुम्ही अतिशय सूक्ष्म पद्धतीने या सगळ्या घटकांचं केलेलं नियोजन याला राजकारणामध्ये खूप महत्त्व आहे. त्यावेळेस कुठलीही निवडणूक अतिशय कमी काळामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे यशस्वीपणे पार पाडू शकता आणि त्यातून विजयी प्राप्त करू शकता. बऱ्याच वेळा राजकारणामध्ये अशी घटना घडलेली आहे किंवा त्या घडत असतात की अगदी छोट्या छोट्या चुकांमुळं किंवा काय 10-20 मतांमुळं, 100-150 मतांमुळं अनेक लोकांना पराभव स्वीकारावा लागतो किंवा एक छोटीशी चूक अनेक लोकांना महागात पडते. आणि म्हणून मग अशा छोट्या छोट्या चुका फक्त उमेदवाराकडूनच नाहीये तर कार्यकर्त्यांकडून सुद्धा झाल्यामुळे त्याचा परिणाम या ठिकाणी उमेदवारांच्या राजकीय नेतृत्वावरती होऊन जातो. आणि म्हणून मग आपण नेमकं राजकारणामध्ये काम करत असताना किंवा येणाऱ्या निवडणूक लढवत असताना काय केलं पाहिजे, तर आपण प्रथमतः ह्या सर्व गोष्टींचं सूक्ष्म नियोजन करायला पाहिजे. आता हे नियोजन करत असताना पहिल्यांदा आपल्याला कार्यकर्त्यांची योग्य टीम बनवावी लागेल. ती कार्यकर्त्यांची टीम बनवून त्या कार्यकर्त्यांना ज्या भागातून तुम्ही प्रचार करणार आहात त्याचं योग्य असं प्रशिक्षण, योग्य असं मार्गदर्शन तुम्हाला करावं लागेल, जेणेकरून की जी कार्यकर्त्याकडून नकळतपणे घडणारी चूक आहे ती तुमच्या कार्यकर्त्याकडून घडणार नाही. त्याचबरोबर आपण सोशल मीडिया वापरतो, मग त्या सोशल मीडियावरती फक्त आपण व्हिडिओ टाकतोय किंवा मेसेज टाकतोय किंवा फोटो टाकतोय, त्याचा खरंच रिझल्ट मिळतोय का? प्रत्यक्षामध्ये ते प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचतायत का? आपण फेक नंबरलाच ते पाठवतोय, त्याचा कितपत रिस्पॉन्स आहे? मग या सोशल मीडियामध्ये कुठल्या घटकांचा जास्त रिस्पॉन्स आहे याचं सुद्धा तुम्ही आत्मपरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून की जर तुम्हाला ते निदर्शनामध्ये आलं तर तुम्ही त्याचा जास्ती प्रचार करणार आहात.
त्यानंतर ना बऱ्याच वेळा अनेक लोकांकडून ही चूक घडते. प्रचारामध्ये प्रचार करत असताना आपण काय करतोय, ज्या भागातून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान मिळणार आहे किंवा ज्या भागातला क्राऊड आपल्या पाठीशी आहे, आपण तिथं या ठिकाणी आपला वेळ जास्ती वाया घालवतो. पण ज्या भागातून या ठिकाणी आपल्याला मतदान 50-50% आहे किंवा तिथून आपल्याला थोडंसं मतदान मिळण्याचे चान्सेस कमी आहेत, त्या भागांमध्ये आपण नेमकं काम केलं पाहिजे. पण बऱ्याच वेळा आपण काय करतो की जाऊ दे, आपल्याला इथून काय होणार नाहीये, तिथंच या ठिकाणी आपण नकारात्मकता आपल्याबद्दल निर्माण करतोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, राजकारणामध्ये कायमचा कोणी मित्र नसतो, कायमचा कोणी शत्रू नसतो. कुणाची मनस्थिती कधी बदलेल हे सांगता येत नाहीये. त्यामुळं आपण ज्या भागातून खऱ्या अर्थाने आपल्याला मतदान लोक करणार नाहीयेत किंवा होणार नाहीये, याच्यावरती आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, त्याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही ज्यावेळेस दोन प्रश्न स्वतःच्या मनाला विचाराल की का होणार नाही आणि का होईल, तर या दोन घटकांची उत्तरं तुम्हाला मिळाली तर तुमचा विजय तिथंच पक्का आहे. पण याच्याकडे आपल्याकडे लक्ष नाही, त्याच्या पाठीमागचं कारण आहे. कारण की आपण फक्त निवडणुकीमध्ये प्रचाराच्या रॅल्या फिरतायत, सोशल मीडिया चालू आहे, पत्रकं वाटायला चालू आहेत, कार्यकर्ते इकडे तिकडे जात आहेत, म्हणजे आपला प्रचार एकदम जोरदार चालू आहे, गडबड खूप होती, लोक अनेक जण आपले येत आहेत, पण खऱ्या अर्थानं प्रत्यक्षामध्ये ती लोक मतामध्ये त्यांचं रूपांतर होणार आहे का? खरंच हा जो प्रचार आहे या प्रचारामध्ये तेवढी ताकद आहे का, तेवढा रिस्पॉन्स आहे का, ह्याचे सुद्धा क्रॉस चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. गर्दीवरती जाऊ नका, कारण की दर्दी महत्वाची आहे आणि जोपर्यंत मताच्या रूपाने दर्दी तिथपर्यंत येणार नाही तोपर्यंत विजय आपला पक्का नाहीये. आणि एकाच गोष्टींच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये कुठलाच विजय या ठिकाणी प्राप्त होत नाहीये. आत्ताच्या राजकारणामध्ये राजकारणाची खिचडी झाली, त्यामुळे लोक व्यक्तीवरती जात आहेत. लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीचा अभ्यास सुद्धा अनेक लोकांच्या माध्यमातून केला जातोय. अनेक लोकांच्या डोक्यामध्ये असं आहे की पैसा हा सर्वस्व होऊन जाईल किंवा काहीतरी विशिष्ट एखादा घटक हा सर्वस्व होईल, असं नाहीये. प्रत्येक घटकाला अत्यंत महत्त्व आहे आणि त्याची सिस्टीम आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की एक छोटीशी चूक सुद्धा किती मोठे महागात अनेक लोकांना पडलेली आहे. एका चुकामुळं 100-200 मतांना अनेक लोकांचा पराभव होतो किंवा कार्यकर्त्याकडून नकळतपणे कुणाच्या भावना किंवा आपल्याकडून नकळतपणे कुणाच्या भावना दुखावल्या जातात.
मग या राजकारणामध्ये या गोष्टी घडू नयेत यासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे याचं सुद्धा आपल्याकडे नियोजन असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये भाषण देखील बोलायला जाताय, ज्यावेळेस तुम्ही कोपरा सभांचं, मोठ्या सभेंचं नियोजन करताय, तिथे सुद्धा लोकांची कोणत्या मुद्द्यावरती नस पकडली जाईल, लोकांच्या मनातल्या काय भावना आहेत त्याच्यावरती आपण त्या वेदनेवरती बोलणं गरजेचं आहे. कार्यकर्त्याला सुद्धा तुम्ही योग्य मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. तुम्ही ज्या संघटना बनवलेल्या आहेत त्या संघटनांना तुम्ही मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. राजकारणामध्ये आपले जे गॉडफादर आहेत त्यांच्याकडून आपण काहीतरी योग्य वेगळं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टी राजकारणामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. याचबरोबर ती अनेक गोष्टी आहेत राजकारणामध्ये. तुमची सोशल मीडिया खरंच प्रॉपर काम करते का? तुमचं संघटन व्यवस्थित आहे का? तुम्ही स्वतः जे फिरताय ते बरोबर आहे का? त्याच्यामध्ये आणखीन काय नियोजन करायला पाहिजे? त्याच्यामध्ये आणखीन काय बदल करायला पाहिजे? कमी कालावधीमध्ये आपण नेमकं कशा पद्धतीनं सर्व मतदारांना आपल्यापर्यंत खेचून आणू शकतो? स्क्रीनवरती नेमकं आपण काय बोललं पाहिजे? काय इफेक्ट होईल लोकांवरती? कोणते मुद्दे लोकांना आज भावतायत? लोकांच्या मनामध्ये आज काय चाललंय? या भागातलं चित्र आपल्याला बदलण्यासाठी आपण योग्य उमेदवार म्हणून लोकांच्यापर्यंत कसं पोचूया? लोक आपल्याला काय योग्य उमेदवार म्हणून या भागातून निवडून देतील? ह्या सगळ्या गोष्टींचं आत्मपरीक्षण तुम्हाला या निवडणुकीमध्ये करणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही प्रॉपर केल्या तर नक्कीच मित्रांनो तुमचा राजकारणातला विजय हा पक्का आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट करत असताना सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे किती मोठा पद आहे, पैसा आहे, प्रतिष्ठा आहे किंवा तुमच्याकडे किती मोठं सगळं आहे याला महत्त्व नाही, पण तुमचं त्याच्यामधलं असणारं नियोजन, त्याच्यामधलं असणारं संघटन, तुमच्या असणारी वैचारिक पातळी, तुमची लोकांशी बोलण्याचा संवाद साधण्याची शैली, तुमच्या कार्यकर्त्यांशी लोकांशी संवाद साधण्याची शैली, तुमचं संपूर्ण व्यक्तिमत्व, अशा अनेक घटकांचा प्रभाव हा राजकारणामध्ये प्रत्येक मतदारांवरती पडत असतो. याचा देखील आपण भान ठेवलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. अशाच प्रकारच्या जर तुम्हाला कुठल्या निवडणुकीचं नियोजन करायचं असेल किंवा राजकारणामध्ये तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल किंवा राजकारणामध्ये तुम्हाला भाषणाची काय गरज असेल, तुमच्या भागातली प्रचारसभा करायची असेल, तुम्हाला वैयक्तिक राजकारणामधली भाषणं पाहिजे असतील, राजकारणासंदर्भातल्या ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल त्यासाठी नक्की जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीला 9503852932 या क्रमांकावरती फोन करा. अधिक चांगलं गाईडलाईन करून तुमचा राजकीय प्रवास सोपा करण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल. मनपूर्वक धन्यवाद.